नमस्कार मित्रांनो, मी पूजा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की मोज लाईट ॲपवर शॉर्ट व्हिडिओ टाकून पैसे कसे कमवायचे. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. लक्षात ठेवा, मोज आणि मोज लाईट ॲप दोन्ही ॲप्लिकेशन एकाच मालकाचे आहेत. जर तुम्ही मोजवर अकाउंट बनवले असेल तर तुम्ही मोज लाईट ॲपवर अकाउंट बनवू नका. दोन्हीपैकी कोणत्याही एका ॲप्लिकेशनवर तुम्हाला अकाउंट बनवायचं आहे. अकाउंट बनवल्यानंतर सर्वात पहिला व्हिडिओ जो आहे तो मोज लाईटच्या कॅमेऱ्याने बनवायचा आहे. मोज लाईट ॲप जे आहे ते आपल्याला MFC through पैसे देते. या ठिकाणी मी तुम्हाला माझी मोजची प्रोफाईल ओपन करून दाखवते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी माझे 1,27,000 फॉलोअर्स झालेले आहेत आणि 7,06,000 लाईक झालेले आहेत. मला एवढा सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. मी तुम्हाला माझी ID MFCमध्ये सिलेक्ट आहे का नाही हे तुम्हाला दाखवते. या ठिकाणी वरती मेगा स्टार यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. माझ्या प्रोफाईलची लेवल मेगा स्टार चालू आहे, त्यामुळे इथं मेगा स्टार नाव आलेलं आहे. तुम्हाला न्यू स्टार नाव येईल. या ठिकाणी तुम्ही खाली पाहू शकतात माझी MFC select झालेली आहे. लक्षात ठेवा, जर तुम्हाला मोज लाईटवर पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला तुमच्या रिअल कंटेंटवरच व्हिडिओ बनवावं लागतील. सर्वप्रथम तुम्हाला पहिली लेवल कंप्लीट करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला 30 दिवसाच्या आत 3 व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आणि आपली प्रोफाईल कंप्लीट अपडेट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरी लेवल कंप्लीट करण्यासाठी 30 दिवसात 3 व्हिडिओवर 1000 व्ह्यूज आले पाहिजेत. या 2 लेवल कंप्लीट झाल्याच्या नंतर तुमची तिसरी लेवल जी आहे डायरेक्ट MFCची येते, रेशिंग टार. ही लेवल जी आहे ती तुमच्या खूप महत्त्वाची आहे. यावरच तुमचे पैसे चालू होतील. यामध्ये तुम्हाला 30 दिवसात 5 व्हिडिओ व्हायरल करायचे आहेत आणि प्रत्येक व्हिडिओवर 2000 व्ह्यूज आले पाहिजेत आणि त्यानंतर तुम्हाला 4000 फॉलोअर्स कंप्लीट करावं लागतील आणि 30 दिवसाच्या आत तुम्हाला 7 व्हिडिओ पोस्ट करावं लागतील. जसं तुम्ही सगळं हे क्रायटेरिया कंप्लीट करता तसंच तुम्हाला MFCमध्ये अप्लाय करायचं ऑप्शन येऊन जाईल. या ठिकाणी MFC select option आहे. माझं जे आहे ॲक्टिवेट झालेलं आहे, तुम्हाला अप्लाय करायचं ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्ही 14 दिवसानंतर MFCमध्ये सिलेक्ट होऊन जाताल. जेव्हा तुम्ही सिलेक्ट होताल तेव्हा तुम्हाला मिंट्स मिळायला चालू होतील. मिंट्स चेक करण्यासाठी तुम्हाला वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वॉलेटवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही वॉलेटवर क्लिक करताल तसंच तुमचे मिंट्स किती जमा झालेले आहेत ते सगळे ओपन होऊन जातील.
लक्षात ठेवा, 2 मिनिट्सला 1 रुपया बनतो. या ठिकाणी माझे 2002 मिनिट्स बनलेले आहेत, त्यावर मला 1001 रुपया भेटलेला आहे. हे पैसे काढण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला पॅन कार्डाने KYC करून घ्यायची आहे आणि अकाउंट नंबर लिंक करायचा आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक गुरुवारी मिन्स जमा होतात आणि मिन्स जमा झाल्यानंतर 72 घंट्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये कधीही विड्रॉल करू शकतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, माझे 9002 मिनिट्स जमा झालेले होते, तर मी 7000 मिनिट्स विड्रॉल केलेले आहेत. त्याचे मला 3500 रुपये भेटलेले आहेत. जर तुम्हाला हप्त्यामध्ये 1000-1200 रुपये कमवायचे असतील तर तुम्हीसुद्धा मोजवर व्हिडिओ बनवा आणि MFC level complete करून पैसे कमवा. मित्रांनो, खूप जास्त वारं येत आहे, त्यामुळे व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल, त्यामुळे मला माफ करा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.